सांगलीतल्या महासंस्कृती महोत्सवाचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते थाटात उद्घाटन. SANGLI शासनाच्या पाच दिवसीय महासंस्कृती महोत्सवास सुरुवात. नागरिकांनी लाभ घेण्याचं पालकमंत्री सुरेश खाडे यांचं आवाहन. पहिल्याच दिवशी विठ्ठलगीते, भरतनाट्यम, लाठीकाठी तसेच अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिच्या नृत्याविष्काराने महोत्सवाची जल्लोषी सुरुवात. सांगलीत महाराष्ट्र सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीनं SANGLI जिल्हा महासंस्कृती महोत्सव पार पडत आहे. आजपासून ते सहा मार्चपर्यंत पार पडणाऱ्या महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हाधिकारी राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुबे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, सुमनताई खाडे, अप्पर जिल्हाधिकारी स्वाती देशमुख, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, मनपा उपायुक्त स्मृती पाटील यांच्यासह प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या निमित्ताने आयोजित प्रदर्शनाचे उद्घाटनही पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या पाच दिवसाच्या महासंस्कृती महोत्सवाचा सर्व सांगलीकर नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केलं. यानंतर राजमती क्रीडांगणावर आयोजित भव्य सांस्कृतिक कार्यक्रमात ज्ञानेश्वर मेश्राम यांनी विठ्ठल गीतांवर सर्वांना विठूचरणी लीन केले. नृत्यश्री चॅरिटेबल ट्रस्टच्या धनश्री आपटे व कलाकारांनी भरतनाट्यम सादर करीत सर्वांची मने जिंकली. यानंतर सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने अनेक सुप्रसिद्ध गाण्यांवर नृत्य सादर करीत या महासंस्कृती महोत्सवाची शोभा वाढवली. पूर्वी भावे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
मी तरी एवढं वर्ष मी इथं काम करतो आहे सांगलीमध्ये आणि माझं बालपण पण सांगलीमध्ये गेलं. मधला मध्यंतरी काय कालावधी माझा बाहेरगावी गेला असेल, पण मी आज जे अनुभवलं सगळं हे शस्त्राचं म्हणा, बाकीचे जे स्टॉल्स असतील आणि जो इतिहास आपल्या सांगलीचा इतिहास जो मांडला गेला आहे हे अप्रतिम झालेला आहे. त्यामुळे एक नॉलेजमध्ये चांगली भर पडते आपल्या आणि याचा लाभ सगळ्या जनतेने घ्यावा, याचा बघावं आपल्याला की पहिले छत्रपती कसे लढले, कुठल्या अवजारानं लढले, कसं आपण युद्ध लढले आणि विजय कसे मिळवले, त्या दृष्टिकोनातून हे खूप मोठं उपयुक्त आहे. ह्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं हे ठेवलेलं काम आहे. मी सगळ्या कलेक्टर आणि त्यांच्या सर्व टीमला, शिवान सगळ्या त्यांच्या टीमला मी धन्यवाद देतो की हे मेजवानी तुम्ही आज सांगलीकरांना दिली, त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद.
नाही, सांगलीकरांच्या म्हणजे अ, बाजारपेठ असेल किंवा कलाकार असेल, या सर्वांनाच एक चालना देणारा एक महोत्सव आहे.
खूप खूप चांगला जाणार महोत्सव आहे. आज सगळ्या दृष्टिकोनातून हा सांस्कृतिक कार्यक्रम होतोय, महाराष्ट्र गव्हर्नमेंट टाकला आहे, त्यासाठी सुधीर भाऊंचे मी धन्यवाद मानेन, मुख्यमंत्र्यांचा धन्यवाद मानेन, उपमुख्यमंत्री आपले devendrafadnavis आणि अजितदादांचे धन्यवाद मानेन की असा कार्यक्रम आपण सांगलीला दिला आम्हाला. त्यामुळं निश्चितच ह्याचा चांगला उपयोग होईल आणि एक नॉलेजमध्ये भर पडेल आणि स्फूर्तिदायक हा कार्यक्रम होईल. त्या दृष्टिकोनातून स्टेज कार्यक्रम चांगले चांगले आहेत, त्यामुळे तिथे लोकांना एन्जॉय पण करता येईल त्या पद्धतीनं. पण हे एक जे स्टॉल लावलेत सगळे, हे स्टॉल एक नॉलेजमध्ये आणखी भर पडेल. त्यामध्ये आपल्या सांगलीचं उत्पन्न असेल काय ते दाखवलं गेलेलं आहे. त्यामध्ये काय आम्ही स्पेशल आहोत त्याचं दाखवलेलं आहे. त्यामुळे त्याचा लाभ घ्यावा जनतेने एवढी विनंती करेल.
एकाच छताखाली हे सर्व कार्यक्रम अ, आजपासून चालू होणार आहेत. सहा तारखेपर्यंत कोणकोणते कार्यक्रम आहेत आणि अ, काय नागरिकांना आवाहन करताय?
नाही, नागरिकांना आव्हान करेल की जे कार्यक्रम नियोजित केलेले आहेत ते गायनाचे कार्यक्रम जे उच्चस्तरीय गा गायक गाणारे आहेत, डान्स करणारे आहेत, नृत्य करणारे आहेत, असे मोठे मोठे कलाकार आज इथं उपस्थित केलेले आहेत.
उद्या उद्या साहेब.
त्यांच्यामुळं नृत्य, गायक आणि वादक यांच्यामध्ये आपणाला तुम्हाला हे प्रॉस्पेक्ट मिळालंच असेल, त्यामुळं त्यांची नावं तसं सगळ्यांची घेत नाहीत.
हो होय. जर तुम्ही बोलला तर बरोबर.
गर्जा महाराष्ट्र आहे, वैशाली सावंत लाईव्ह आहे, त्यामध्ये आपली संस्कृती आहे, पुढील महाराष्ट्राची आणि श्रीमंत योगी आहे. तरी असे मोठे मोठे कार्यक्रम दिले की ते प्रेरणादायक कार्यक्रम आणि मन भरून येणारे कार्यक्रम असे ठेवलेले आहेत. त्यामुळे त्याचा जनतेला लोकप्रिय नजरेनं मी आवाहन करतो की सगळ्या जनतेने त्याचा लाभ घ्यावा.
सांगलीमध्ये आलेला आहात, बऱ्याच वर्षांनंतर सांगलीकरांचा प्रेम तुम्हाला पाहायला मिळालं. कसा वाटतं हे नियोजन आणि या महोत्सवामुळं नक्कीच राजाश्रय कलाकारांना मिळतोय?
नक्कीच मिळतोय. आम्हा अ, कलाकारांना तर मिळतोच आहे, पण स्थानिक कलाकारांना देखील मिळतो आहे. अ, मी महासंस्कृती महोत्सवात अ, बऱ्याच वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, शहरांमध्ये सहभाग घेत आता इथे अ, पश्चिम महाराष्ट्रात सांगलीमध्ये पोहोचली आहे. अ, अगदी लातूर, जालना, हिंगोली, मराठवाडा संपूर्ण फिरून पुणे, मुंबई आणि आता इथे अ, सांगलीत आली आहे.
बरोबर
बऱ्याच वर्षांनी सांगलीमध्ये अ, नृत्य सादर करण्याची संधी मिळाली आणि अ, नेहमीप्रमाणे जो प्रतिसाद आहे तो भारावून टाकणारा आहे आणि याबद्दल मी रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार मानते. कारण अ, त्यांच्या प्रतिसादामुळे, त्यांच्या उपस्थितीशिवाय कोणताही कार्यक्रम रंगू शकत नाही. आणि अ, त्याहून महत्त्वाचं मला हेही वाटतं की आम्हा कलाकारांना हे व्यासपीठ ज्यांनी उपलब्ध उपलब्ध करून दिलंय ते म्हणजे महाराष्ट्र अ, सांस्कृतिक विभाग असू देत किंवा अ, जिल्हा प्रशासन असू दे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अ, पाच पाच दिवसांचा महासंस्कृती महोत्सव सुरू आहे.
बरोबर, नक्की.
आणि अ, या पाच दिवसांमध्ये अ, महाराष्ट्राची संस्कृती ही अ, मंचावरती सादर करण्यासाठी वेगवेगळे कलाकार वेगवेगळे अ, कलागुण घेऊन आलेले आहेत.
जी,
अगदी अ, लोककला असेल, लावणी असेल, गायक असतील, सिनेमातले कलाकार असतील, नाटकातले कलाकार असतील, अम, अ, अ, मालिकेमधले कलाकार असतील, अशा सगळ्या कलाकारांना एक हक्काचं व्यासपीठ महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून दिलंय. आणि अ, जिल्हा प्रशासनाचे, अ, सांगलीचे, अ, महाराष्ट्र शासनाचे मी आभार मानते, कारण या निमित्ताने आम्हा सगळ्या कलाकारांना पुन्हा एकदा हक्काचं व्यासपीठ आणि हक्काचे प्रेक्षक मिळत आहेत.
सांगलीच्या आयोजनाबद्दल स्पेशल स्पेशली काय म्हणायचं? सांगलीवर प्रेम तुमचं भरपूर आहे.
खूपच अ, सुंदर असं आयोजन आहे. इतकं वर्ल्ड क्लास लेवलचं स्टेज, लाईट्स, इतकी सुंदर बैठकीची योजना आहे सगळ्या क- लोकांसाठी. मी स- समस्त सांगलीकरांना आणि सांगलीच्या आसपासच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना अ, विनंती करेन पश्चिम महाराष्ट्रातल्या की अजून चार दिवस हा महोत्सव सुरू राहणार आहे.
पुढील
उद्या वैशाली सामंत आहेत, अजून पुढे तीन दिवस वेगवेगळे कलाकार आपली कला सादर करणार आहेत आणि मोफत आहे हा कार्यक्रम रसिकांसाठी, त्यामुळे तुम्ही नक्की या. अ, आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृती अ, चा एक सुंदर भाग व्हा आणि या कलाकारांना दाद देण्यासाठी, त्यांचे कलागुण पाहण्यासाठी अवश्य उपस्थिती लावा. तुम्हा सगळ्यांना अतिशय मनापासून शुभेच्छा.
एक शे- एक शेवट अं, चित्रपट प्रदान काय पुढचं तुमचं चित्रपट?
पुढचा चित्रपट असणार आहे मोगल मर्दिनी छत्रपती तारा राणी आणि लवकरच अ, त्याच्या प्रदर्शनाची तारीख आम्ही जाहीर करू.
जे
अ, तोपर्यंत सगळ्यांना शुभेच्छा.
एक प्रश्न.
Bureau report, S B N Marathi, Sangli.